धुळ्याचे चित्र बदलणार, विकासासाठी डॉक्टर भामरेंना विजयी करा, नितीन गडकरी यांचे शिंदखेड्यात मतदारांना भाजपाला निवडून देण्याचे आवाहन. याबाबत वृत्त असे की मोदी सरकारच्या प्राथमिकता पाण्याला आहे. येत्या 5 वर्षात धुळे नंदुरबारमधील सिंचन 50% होईल अशी योजना तयार आहे. डॉक्टर भामरे हे विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहेत, त्यामुळे त्यांना विजयी करा. गॅरंटी माझी मोदीजींची आहे. धुळे नंदुरबारचे चित्र बदलणारच असे आश्वासन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सभेप्रसंगी दिले. धुळे लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ आमदार नितीन गडकरी यांची जाहीर सभा शिंदखेड्यात पार पडली. यावेळेस गडकरी यांनी काँग्रेसवर सडकून टीका करताना गेल्या 10 वर्षात मोदी सरकारच्या काळात देशात झालेल्या विकासाचा पाढा त्यांनी वाचला. गडकरी हे म्हणाले की शिंदखेड्याला येत असताना शिरपूर नजीक पाणी पाहिले, परंतु हे पाणी शेतीपर्यंत पोहोचले नाही. जलसिंचनासाठी डॉक्टर सुभाष भामरे यांनी मोठे प्रयत्न केले. किमान 25 वेळा ते माझ्याकडे आले, त्यांच्या मेहनतीला यश आले. सुलवाडे जामपड योजनेला मंजुरी दिली, निधी मिळाला. सुलवाडेचे काम 70% पूर्ण झाले असून याचं श्रेय डॉक्टर सुभाष भामरे यांनाच द्यावे लागेल. देशाच्या कोणत्याही भागात पाण्याची टंचाई नाही, पाणी खूप आहे, परंतु ते पाणी शेती घरापर्यंत पोहोचण्यासाठी योजनांची कमी आहे. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं शेतात हा मंत्र आम्ही दिला आहे. जलसंवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणात मोदी सरकारने केले असून त्यामुळे उन्हाळ्यात पाणी टंचाईमुळे धनगर समाज आपली गावं सोडतात, परंतु या ठिकाणी आता जलसंवर्धनाची कामे झाली असून त्यामुळे मागील वर्षापासून त्यांनी गाव देखील सोडले नाही. नदी नाला खोलीकरण आमच्या सरकारने केले. पाण्याची निकड लक्षात घेऊन मोदी सरकारने जलशक्ती मंत्रालयाची स्थापना केली. गंगा कावेरी योजना आणली. अशा अनेक योजना आणल्या असून पण काँग्रेसला 60 वर्ष जनतेने संधी दिली, परंतु काँग्रेसने जनतेची कामे केली नाही. 10 वर्षात आम्ही कामे करून दाखवली. धुळे जिल्ह्यात 6 राष्ट्रीय मार्ग आणले. सदर या सभेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, खासदार डॉक्टर अनिल गोपछडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, नारायण भाऊसाहेब पाटील, कामराज भाऊसाहेब निकम, रावसाहेब गिरासे, जिल्हा परिषद सभापती ज्योती बोरसे, संजीवनीताई शिशोदे, सोनीताई कदम, दीपक बागल, DS Girase, Chhaya Girase, Mahavirsinh Rawal, DR Patil, गटनेते अनिल वानखेडे, नगराध्यक्षा रजनी वानखेडे, वीरेंद्र सिंग गिरासे, RJ Khairnar, भूपा गिरासे, प्रभाकर पाटील, पंकज कदम, किशोर भामरे, नाथा पाटील, भिकन पाटील, प्रवीण महाजन, हितेंद्र महाले, बबन भामरे, सूरज देसले, सत्यजित सिसोदे, प्रकाश देसले, प्रवीण माडी, प्रकाश चौधरी, अशोक देसले, गुलाब सोनवणे, चंद्रकला सिसोदिया आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदार बंधू भगिनी या सभेस उपस्थित होते.
खताचा खर्च अर्ध्यावर आणायचा आहे आणि कृषी मालावर प्रक्रिया करून जगात तो निर्यात करण्याकरता शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यायचा आहे. स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज तयार करायचे आहे, हे स्वप्न उराशी बाळगून आम्ही काम करतो. पण हे करण्याकरता आपले आशीर्वाद पाहिजे. डॉक्टर भामरे साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे या भागाच्या विकासाकरता सातत्याने प्रयत्न केल्याचा मी साक्षीदार आहे. माझ्याकडे 100 वेळा चकरा मारल्या आणि म्हणून या मतदारसंघाच्या विकासाकरता पुन्हा एकदा भामरे साहेबांच्या कमळाची बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही हात जोडून विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो. आपण सगळ्यांनी फक्त त्यांना विजयी करावं, बाकी गॅरंटी माझी आहे, मोदीजींची आहे. धुळे नंदुरबारचं सगळं चित्र बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे वचन मी आपल्या सगळ्यांना देतो. आपलं सहकार्य, आपल्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद भामरे साहेबांच्या मागे ठेवा ही विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो.